एक अभिमानाची बाब होती की मागच्या वर्षी आपल्याला माझी वसुंधरा अभियानामध्ये मा दहा कोटीची बक्षीस रक्कम मिळाली होती या अनुषंगाने आम्ही शरीराचं सौंदर्यकरण वाढवण्याचं वर एक फोकस केला आणि सर्वात महत्वाची जी एक मागणी सगळ नागरिकांकडनं होत होती की प्रत्येक एरियामध्ये जे वेगवेगळ्या पद्धतीचे गार्डन्स आणि प्लेग्राऊंड्स डेव्हलप व्हायला पाहिजे त्याच्यावर आपण या निधीचा वापर करण्याचा नियोजन केला कल्यान कल्यान 27 या अनुषंगाने आपण प्रत्येक एरियामध्ये टिटवाळा कल्याण ईस्ट कल्याण वेस्ट डोंबिवली आणि सत्तावीस गाव या ठिकाणी एक एक गार्डन नवीन डेव्हलप करण्याचा विचार केलाय कल्याण ईस्टला खडी गार्डन घेण्यात आलेलं आहे त्याचं काम लवकरच सुरू होणार आणि सगळीकडे आपण ह्या पद्धतीने एक एक गार्डनचं नियोजन केला सोबतच आपण तीन नवीन गार्डन्स अकॉमोडेशन रिझर्वेशन पॉलिसीमधनं डेव्हलप करून घेतो आहे सो या अनुषंगाने जवळपास आठ गार्डन आपल्याकडे नवीन डेव्हलप होतील सोबतच एक्झिस्टिंग गार्डन जे आहेत त्यांचं नूतनीकरण तिकडे जे आपण वेगवेगळ्या पद्धतीचे अप्लायन्सेस लावलेले आहेत त्यांचं रिपेअर अँड मेंटेनन्स याचे तरतूद आपण यावर्षी केलेली आहे आणि प्रत्येक गार्डनला आपण काही ना काही मेंटेन्सचा किंवा ओवरऑल रेव्हेन्यू रिकव्हरीच्या दृष्टीने एक फॅसिलिटी देण्याचं नियोजन केलं आहे जे आपण नवीन करणार आहोत किंवा दुरुस्त करणार आहोत याच्यामध्ये बऱ्यापैकी ठिकाणी आपल्याकडे कॅफे म्हणून एक तरतूद होती पण ॲट द सेम टाईम मेनी प्लेसेस वेअर वी आर डेव्हलपिंग न्यू वी आर ट्राईंग टू डेव्हलप अ स्पोर्ट्स फॅसिलिटी से एका ठिकाणी आपण कल्याण वेस्टमध्ये स्केटिंग रिंगचं नियोजन करतो आहे Uh, काही ठिकाणी आपण तिकडे खो खोचा एक uh, प्लेग्राउंड सारखा करण्याचं नियोजन करतोय एखाद्या ठिकाणी आपण एक, एक टेनिसचा uh, जो uh, लॉन आहे तो करण्याचं नियोजन करतोय सो दिस विल सर्व बोथ द पर्पसेस एक नागरिकांना काही सुविधा जे आहे ते तिकडे फिरण्यासाठी वगैरे फ्री ऑफ कॉस्टमध्ये अव्हेलेबल होतील आणि मुलांना खेळण्याच्या अनुषंगाने इन्फ्रास्ट्रक्चर आपल्या मार्फत देता येईल सो दॅट विल ॲड टू द फिटनेस ऑफ द सिटी इन टोटल गार्डन सोबतच आपला uh, जो कल्याण शहर आहे याला सिटी ऑफ लेक्स म्हणून ओळखला जातो आणि आपल्याकडचे जे असे तलाव आहेत त्यांचं पुनर्जीवन सोबतच त्यांचं रिवॅम्पिंग अनुषंगाने आपल्याकडे चार जे तलाव आहेत ते वेगवेगळ्या स्कीम्स अंतर्गत मंजूर झाले आहेत त्यामध्ये निळजे तलाव आहे आपला पर्टिक्युलरली आपला विठ्ठलवाडी तलाव आहे हे जे तलाव आहे त्या त्या ठिकाणी आपण लोकांचा अनुषंगाने एक वॉकिंग ट्रॅक सायकलिंग ट्रॅक बसण्याची व्यवस्था वेगवेगळे एंटरटेनमेंट ऍक्टिव्हिटीज या पद्धतीने नियोजन केलंय सो दॅट त्याचं पाणीही स्वच्छ राहील आणि लोकांना एक चांगली सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करता येऊ शकते आणि लॉंग टर्म मध्ये इट विल ऑल्सो हेल्प अस टू मिटिगेट जो हीट आयलंड इफेक्ट आज रोजी आपला ओव्हरऑल देशामध्ये सुरू आहे तर आपल्या शहरामध्ये वाढते नागरीकरणाच्या अनुषंगाने या गोष्टीमुळे आपला जो शहर आहे तो एक क्लायमेट रेझिलियंट शहर म्हणून जो आहे तो पुढे अग्रसर होईल अँड अपार्ट फ्रॉम टू द ब्युटिफिकेशन ऑफ द सिटी यासोबत शहरी सौंदर्यकरणामध्ये आपण एक जो दुसरा प्रमुख मुद्दा घेतलाय की ज्या ठिकाणी गार्बेज टाकलं जातं जो गार्बेज वंडेबल स्पॉट्स आपण म्हणतो किंवा जे आपले मुख्य नाळे आहेत तर नाल्याच्या बाजूला मॅक्सिमम ठिकाणी लोकांकडनं गार्बेज टाकलं जातो तर तिकडे आपण एक चांगला मॉडेल बनवून जो नाल्याचा प्रवाहाला कुठेही बाधित न करताना आपण त्याला ब्युटिफाय त्या स्पॉटला करण्याचं नियोजन केलेलं आहे सो so दॅट इट विल सेंड अ मेसेज टू द पीपल ऑल्सो की त्यांनी लॉंग टर्ममध्ये तिकडे कुठल्याही प्रकारचा कचरा टाकू नये आणि तो एक स्पॉट ऑफ प्राईड आपल्या शहरासाठी बनणार जो आज रोजी एक थोडासा दुर्लक्षित भाग झालेला आहे